नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 17, 18 आणि 19 मे रोजी पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. अवकाळी पाऊस आहे. वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जबरदस्त वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुढील 3 दिवसामध्ये नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. सापुतारा, ओझर, कळवण हा जो काही सर्व परिसर आहे, वणी, दोधांबे तसेच सटाणा, देवळा, चांदवड या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. तर इकडे मालेगाव, सौदाने, मनमाड या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला पुढील 3 दिवसात बघायला मिळू शकतोय. कुसमाडी, येवला, पाटोदा, लासलगाव, देवगाव, मंजूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. निफाड, माळसाखरे, निमगाव, सिन्नर तसेच नागपूर, ओझर, नाशिक, देवळाली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पावसाचा जोर जास्त या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी, नांदूर, शेंगोटे, डुबेर, तेरडे हा जो काही सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. त्र्यंबक, वाडीवारती, मुंडेगाव, इगतपुरी या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच हा जो काही परिसर आहे अहिल्यादेवीनगरचा, तर कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळकी, केलवड, वावी या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसात आहे. श्रीरामपूर, टाकळीभान, लोणी, आश्वी, संगमनेर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. देवळाली, प्रवरा, राहुरी, वांभोरी, मांडवे, वरवंडी, घारगाव या सर्व परिसरामध्ये पुढील 3 दिवसात पावसाची शक्यता आहे. गोडेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, राळेगाव या सर्व काही परिसरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं पुढील 3 दिवसामध्ये तर जुन्नर, मंचर, चाकण मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावली, सुसगाव, दायरी, सोनापूर, शेवापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सासवड, लोणंद, फलटण, बारामती या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. फलटण बारामतीकडे पावसाचा जोर जास्त वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सातारामध्ये जर बघितलं मेदा, वसुरपोट, सौराट तसेच श्रीशिंगे, अरळ, अवर्डे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 17, 18 आणि 19 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, देवरा, आद्राकी हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून सातारापेक्षा जोर जास्त आहे सोलापूरच्या परिसरामध्ये. सोलापूरमध्ये जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पिलीव, पंढरपूर, सांगोले, इचलगाव, माहोळ आणि सोलापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अक्कलकोटकडे देखील मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 17, 18 आणि 19 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. जत संख जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सांगलीमध्ये जर बघितलं, सांगलीच्या बऱ्याच परिसरामध्ये तर सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. तासगाव, खानापूर, विटा, रामपूर, पलूस तसेच मायणी हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कुरुंदवाड, कुडाची, अथनी या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा मध्यम स्वरूपाचा, इस्लामपूर, नरसिंहपूर या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा, तर कोकरूड, मलकापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सदलगा हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राधानगरी, गगनबावडा या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे पुढील 3 दिवसामध्ये. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार होऊ शकतोय, पावसाचा जोर जास्त राहील. गंगापूर, वैजापूरकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. उत्तर भागाकडे बघितलं दौलताबाद, एलोरगुफाई, देवगाव, हतनूर तसेच कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय पुढील 3 दिवसात. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. बदनापूर, जालना हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबाडी, शिवरनगर, तानवाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. वडी, गोद्री, रामसगाव, शोता, मंगळूर, उमापूर मध्यम स्वरूपाचा. बीड जिल्ह्याकडे गेवराईकडे देखील मध्यम स्वरूपाचा, माजलगावकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये 17, 18 आणि 19 मे रोजी. तर खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीडच्या दक्षिणेला पावसाचा जोर जास्त राहील. आंबेजोगाईकडे देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर धाराशिवमध्ये धारूर, केज, येळंब, चौसाळा हा जो काही सर्व परिसर आहे, कळंब, मासा, तारखेडभूम या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेडभूम, येडशीपेठ, खामेगाव तसंच धाराशिव, बिलीम, तुळजापूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये आहे. लातूरकडे जर बघितलं, लातूरमध्ये घाटेगाव, लातूर हा जो काही सर्व परिसर आहे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त वाढलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये. घाटेगाव, लातूर, बाडा, औसा, किनी, शिरणपाल, लातूर रोड हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे.
बर्डापूर, घाटनांदुरा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. परभणीमध्ये जर बघितलं राणी सावरगाव, परळी तसेच सोनपेठ, गंगाखेड मध्यम स्वरूपाचा, झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसात जर बघितलं नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, अर्धापूर, नांदेड वाघाळा, मुखेड मध्यम स्वरूपाचा, पालम, लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये. पेठ, उमरी, बोईस तसे या ठिकाणी भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. आणि हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस, औंढा नागनाथकडे मध्यम सरींची शक्यता आहे पुढील 3 दिवसामध्ये हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोर जास्त बघायला मिळू शकतोय. नागपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं नागपूरमध्ये पाचगावकडे जोर थोडा कमी आहे, मात्र हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, परशिवनी, वाघोली, कामपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. नागपूरच्या तुलनेमध्ये भंडारा जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे, मात्र विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतोय. वार्थी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी या काही परिसरामध्ये. दक्षिणेला जोर थोडा जास्त राहील. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतमगाव, अडियल या काही परिसरामध्ये. तर गोंदियाकडे जर बघितलं गोंदियाकडे भाग बदलत पाऊस राहील, बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, हलक्या सरींची शक्यता आहे. साकोली देवरीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हलक्या मध्यम सरी, मुरुमगाव, कापसी हलक्या स्वरूपात. तर तसेच या ठिकाणी गडचिरोलीमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. गडचिरोलीच्या दक्षिण भागाकडे गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. चंद्रपूरच्या उत्तरेला जोर थोडा कमी आहे, मात्र राजुरा चंद्रपूर हा जो काही परिसर आहे, राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगोस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कोटवाडा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि यवतमाळकडे जर बघितलं तर पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी, गोमूत्री, धनोरा, घाटंजी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. करंजी, मोहाडा, जोधमोहा या ठिकाणी हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळपेक्षा थोडा कमी आहे पावसाचा जोर वर्धा जिल्ह्यामध्ये. वर्धा, सेलू, तुळजापूर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, हिंगणघाट, वाडनेर, वाडके, पुणे हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. उत्तर भागात जर बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. 17, 18 आणि 19 मे रोजी अमरावती, मोझरी, आष्टी, मोर्शी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. अचलपूर, चिखलदरा, चिखलदाई, रसाल, धारणी या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. पावसाचा जोर दक्षिणेला थोडा जास्त आहे आणि वाशिम जिल्ह्याच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये.
मरसूळ, मालेगाव, वाशिम मध्यम स्वरूपाचा, भाग बदलत जोरदार पाऊस. मंगळूरपीर, कारंजा, खेरडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी आहे. रिठाड, रिसोड या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. बुलढाणाकडे जोर जास्त राहील. तर लोणार, मेहकर तसेच देऊळगाव राजा, चिखली, मोहरा, बुलढाणा मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसात. तर मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद मध्यम सरींची शक्यता आहे. खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम स्वरूपाचा. फैजपूर, जानोरी, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल मध्यम ते भागबद्दल जोरदार पाऊस. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळ्यामध्ये जर बघितलं धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री जोरदार पाऊस. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबारमध्ये पुढील 3 दिवसामध्ये शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणीकडे जोर वाढलेला आहे. नवापूर, विसरवाडी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे, पानगाव बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 17, 18 आणि 19 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि मित्रांनो, किनारपट्टीला राहिले, किनारपट्टीला जर बघितलं किनारपट्टीच्या देखील बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं या ठिकाणी तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा जोरदार पाऊस. राजापूरकडे जोर जास्त आहे. या ठिकाणी देखील राजापूर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, लांजा, पुरंगड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम सरींची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण जोरदार पाऊस. गुहागरकडे हलक्या मध्यम सरी, गुहागर, दापोली तर चिपळूण, खेड, प्रतापगडकडे मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते पुढील 3 दिवसामध्ये. देवेगरकडे जोर कमी आहे. गोरेगावकडे मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. काशीद, रेवदंडा या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र रोहा, नागोठाणा, सुधागडकडे जोर वाढलेला आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी हलक्या मध्यम सरी, मात्र पेण, शिरोली, खोपोली, कुसर, कर्जतकडे जोरदार पाऊस. नेरळ, पनवेल, नवी मुंबई, निंजेगाव, बदलापूर या ठिकाणी जोर जास्त आहे. तर उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे हलक्या मध्यम सरी. भिवंडी, खडावली, शहापूर, पिलीव मध्यम स्वरूपाचा. तर सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाखूड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकताय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.